अरे मित्रांनो हे तो टेलर आहे पिक्चर अभि बाकी आहे विधानसभा अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफाच उडाला अरे पवार साहेबांचा नाद करता काय नाद करायचा पवार साहेबांचा नाही बाळांनो अरे भले भले थकले सगळ्यांना विनंती आहे आता मुंबईवर झेंडा आणि डायरेक्ट भाऊ मतानीच असा खटका पडला पाहिजे ना तर डायरेक्ट पवार साहेबांचा झेंडा डायरेक्ट मुंबईवर विधानसभेमध्ये फडकला पाहिजे सिट्ट्या मारल्याने घोषणा देऊन जुळत नाही आजच प्रचाराचा नारळ फुटला पाहिजे ना आपल्या विधानसभेच्या निवडणुकीचा अनेक सगळ्यांनी जातानी खूनगाड बांधायची मी माझ्या मतदारसंघातला उमेदवार निवडून आणल्याशिवाय मी स्वस्त बसणार नाही ही सगळ्यांनी खूनगाड बांधायची त्यात मी सुद्धा असणार आहे मी तर साहेबांना शब्द देतो बाराची बारा साहेब आणून घाल तो बाराची बारा निलेश लंके जे बोलतो ना तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो तुम्ही काय काळजी करू नका मी तर कसा पाहिलो आणि माहित आहे ना डायरेक्ट डासा कोल्या भरूच ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच मुळ काय काळजी करू नका पण खरंच मी साहेबांमुळं मुळ खासदार झालो रे मी खासदार झाल्यावर मी तर बरेच जाणार विचारलं मी खरंच खासदार झालो का काय त्याला अरे एवढं झालो ना खासदार तू मग नंतर तात्यांना विचारलं म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही बदलायचं हा म्हणलं सर्टिफिकेट नाही बदलायचं ते आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले ते कस आहे निस्ताल तो शिकलोचा असला पण का असा जरी असला ना पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला डायरेक्ट जाता जाता विनंती करतोय आता विधानसभेसाठी तयारी लागायचं आणि तुम्ही तर असं मला डोक्याव घेतलं ना त्या पहिल्या दिवसापासून डोक्याव घेतलं ना सगळ्यांना असं वाटलं कधी याला दिल्लीत नेऊन टाकीतो आता दिल्लीत पण आम्हाला पाठवलं ना आठ जणांना बघा आम्ही पण कसं काम करून दाखवितो संसदेत नाही शेतकऱ्यांना न्याय दिला ना तर बंदच आम्ही संसदांनी तर आमचं कसं आहे आमचं काम हटके काय फरक पडतोय शेतकऱ्यांसाठी आमच्या एका कार्यकर्त्यांनी कांदा दाखवला मी कालच साहेबांना विचारलं हे जरा आचारसंहिता नियम मला एवढा कळत नाही म्हणलं मला आंदोलन करायचं आमच्या दुधांच्या दुधवात दूध उत्पादकांसाठी आणि कांद्याच्या निर्यात बंदीसाठी हे मला म्हणले जरा कळ काढ दिल्लीला जा सर्टिफिकेट घेऊन ये आणि मंगल म्हणलं तुला त्याच्याशिवाय काय तुला दम दमदी नाही मुळ एकदा दिल्लीहून जाऊ नव्हता जरा अंदाज घेतो दिल्लीचा कस काय निम्मा अंदाज घेतला मी एकूणच कसं जायचं कुठल्या मार्गे जायचं पण बरोबर करीत असतो काळजी करू नका आपण काम करणारा माणूस आहे काम करून दाखवणारा माणूस आहे ज्यांना ज्यांना शब्द दिला ना ते शब्द निश्चित पूर्ण करीन पवार साहेबांच्या आशीर्वादासाठी पण एक ध्यानात धरायचं सगळ्यांनी पवार इज द पॉवर आणि सगळ्यांचा नात करायचा सगळ्यांचा पण आदरणीय पवार साहेबांचा नाद केला ना घरी पाठीत असतात भल्या भाल्यांना हे एकमेव उदाहरण आपलं सगळ्यांचं दैवत या ठिकाणी बसलेलं त्यामुळे मी आज एक वेळ नाही घेणार आता लय जणांना बोलायचं सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो थांबतो राम कृष्ण हरी जय राष्ट्रवादी